नमस्कार, रेखाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण दही पकोडे ही स्नॅक्स रेसिपी बघणार आहोत. चला सुरुवात करूया. इथे मी मुगाची डाळ 1 कप, उडीद डाळ 1 कप हे 4 ते 5 तासांसाठी भिजवून घेतले आहे.
मिक्सरच्या भांड्यात भिजवलेली उडीद डाळ घालूया.
माझा रेखाज रेसिपी हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. यातच मुगाची भिजवलेली डाळ, बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि लगेचच नवीन व्हिडिओ पाहता येईल. यात 2 tbsp पाणी घालू. हे बारीक वाटून घेऊ. छान बारीक वाटून घेतले आहे. बाउलमध्ये काढून घेऊ. यात चवीकरता मीठ. हे एकाच दिशेने चांगले फेटून घेऊया. जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आता हे असेच अर्धा तासासाठी झाकून ठेवूया. आता गोड दही बनवून घेऊ. इथे मी अर्धा लिटर दुधाचे दही घेतले आहे. 2 tbsp साखर पावडर, चवीकरता पाव टीस्पून काळे मीठ, पाव टीस्पून साधे मीठ. हे रवीने ढवळून घेऊ. तुमच्या कमेंट्स कमेंट बॉक्समध्ये जरूर द्या. हे असेच फ्रीजमध्ये थंड व्हायला ठेवूया. अर्धा तास झाला आहे. मीडियम गॅसवर तेल गरम करून घेतले आहे. तयार केलेल्या बॅटरचे पकोडे बनवूया. दोन्ही बाजूनी छान तळायचे आहेत. तळून झाले आहेत, छान फुगले आहेत. काढून घेऊ. आता हे असेच थोडे मीठ घातलेल्या पाण्यात 2 ते 3 मिनिटे ठेवूया. हे हळुवारपणे दाब देऊन डिशमध्ये काढून घेऊ. या पद्धतीने केलेले पकोडे अजिबात तेलकट होत नाहीत. आता डिश बनवूया. यावर आपण तयार करून घेतलेले दही घालू.
जिरेपूड पाव टीस्पून, चाट मसाला पाव टीस्पून, हिरवी चटणी 1 टीस्पून, चिंचेची गोड चटणी 1 टीस्पून, कोथिंबीर, लाल तिखट. परत भेटू अशाच छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.